नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, माता रमाई, ज्या ज्या महान मानवाने हा देश घडवला, ज्या ज्या महामातांनी हा देश घडवला, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. मित्र हो, 31 मार्च 1925 रोजी मी सेवानिवृत्त झालो. सबंध कोकणवासियांनी माझा जय जयकार केला, मला सन्मानित केलं. त्याच धर्तीवर आज या ठिकाणी माझ्या मायभूमीतल्या लोकांनी मला सन्मानित केलं. आणि मित्र, मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, मी माझी जी काय 39 वर्ष 3 महिने आणि 17 दिवस जी सेवा केली, महाराष्ट्रामधला कदाचित मी पहिला इंजिनियर असेल की एवढी प्रदीर्घ सेवा मी केलेली आहे आणि मी अत्यंत निष्कलंकपणे सेवा केलेली आहे. मी माझ्या तत्वांना कधीही सेवेमध्ये मुरड घातली नाही, लोकानुभव मी काम केलेलं आहे. आणि हे काम मी का करू शकलो त्याचं कारण म्हणजे माझ्यावर पंढरपुरामध्ये संस्कार झालेले आहेत आणि ज्या दोन व्यक्तींनी संस्कार केलेले आहेत ते म्हणजे आदरणीय ढवळे सर आणि दुसरे सोनकांबळे साहेब. या दोघांनी माझ्या लहान वयामध्ये मला अत्यंत संस्कारित केलेलं आहे आणि या दोन माझ्या गुरूंच्या हस्ते मला सन्मानित होण्याचं भाग्य तुम्हा सर्व पंढरपूरवासियांनी मला मिळवून दिलं, त्याबद्दल मी तुमचा अत्यंत आभारी आणि ऋणी आहे. मित्र हो, जग बदललंय, विचार बदललेले आहेत. सध्या इंटरनेटचा जमाना आहे, एआयचा जमाना आहे, कॉम्प्युटरचं युग आहे. जगाच्या तुलनेमध्ये आपण कुठं आहोत हे पाहण्याची फार गरज आहे. 21व्या शतकानंतर आपण 22व्या शतकाकडे झेप घेत असताना सुद्धा अजूनही आपण जात, धर्म, पंथ याच्यामध्ये विभागलेले आहोत. ही माझ्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. मित्र हो, ज्या महामानवाने आम्हाला दृष्टी दिली आहे त्या महामानवाने आम्हाला जात, धर्म, पंथ अजिबात शिकवलेला नाही. त्यांनी काय सांगितलेलं आहे? मी ज्या महामानवांचा अभ्यास केला, ज्या महामानवाच्या संस्काराखाली घडलो, त्याच्यातून मला एक समजलेलं आहे, या जगामध्ये 5 जाती आहेत.
एक गरीब, दुसरा मध्यमवर्गीय, तिसरा श्रीमंत, चौथी अज्ञान आणि त्याच्यानंतर सज्ञान. मी जगामध्ये ह्या 5 जाती मानणाऱ्यापैकी आहे. महात्मा फुले काय म्हणाले? विद्येविना मती गेली, मतीविना गती गेले, गतीविना शूद्र गचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. जर आपला देश प्रगल्भ बनवायचा असेल, असं जर प्रत्येक भारतीयाला वाटत असेल, तर अज्ञानावर मात केली पाहिजे आणि गरिबी समूळ नष्ट केली पाहिजे. आम्हाला या दोन गोष्टीवर काम करण्याची नितांत गरज आहे असं मी सांगतो. सर्व गोष्टीचं जे मूळ आहे या व्यवस्था आणि दुसरी गरिबी आहे, या दोन गोष्टीवर आपल्याला काम करण्याची नितांत गरज आहे. जाती व्यवस्था किंवा धर्मव्यवस्था ही मनामधून हद्दपार झाली पाहिजे, ते बोलण्यातून नाही. कृतीतून आपण मानवतावादी दिसलो पाहिजे. ते आपण कृतीमधून आपल्याकडं बंदेभाव दिसत नाही, जाती विहितता मानसिकता आपली दिसत नाही. हे आपल्या देशातल्या प्रत्येक माणसाचा अपयश आहे असं मी मानतो. मित्र, 150 कोटीचा हा देश आहे. दरडोई उत्पन्नात काय परिस्थिती आपली? 4.5 लाख रुपये प्रति इन्कम. जपानचं पहा 47 लाख, अमेरिका 50 लाख. माग पेपरमध्ये सर्वेक्षण आलं होतं. काय सर्वेक्षण आलं होतं? जगातल्या सर्व देशाचा एका कंपनीने सर्वे केला होता. काय सर्वे केला होता? भ्रष्टाचारामध्ये प्रत्येक देशाला मार्क किती? वरच्या क्रमांकामध्ये Singapore, Japan, America, Europe country, सगळ्यांना 70-80च्या पुढे मार्क, आपल्याला फक्त 35% मार्क मिळाले होते. ही फार गंभीर गोष्ट आहे. 100 पैकी 35 मार्क आपल्या देशाला मिळालेले आहेत. आम्ही सांगतो हा महावीरांचा देश आहे, हा बुद्धाचा देश आहे, हा बाबासाहेबांचा देश आहे, हा शिवाजी महाराजांचा देश आहे. तर ही गोष्ट अत्यंत आपल्याला कमीपणा आणणारी आहे असं मी या ठिकाणी मानतो. मित्र हो, प्रत्येक भारतीय
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.